नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज बघा पूर्ण ऑर्डर आली 5 किलोची. आता ही खवा मी खवा आहे ना काही पूर्ण तुम्हाला दिसते आणि तूप टाकलं मी, तूप दाखवते तुम्हाला. बघा तूप घेतलंय मी ग्लासमध्ये, तूप दाखवलं तुम्हाला. आता ही खवा पूर्ण वितळून द्यायचा आणि मग ह्याचे पेढे बनवायचे. आज परत 5 किलोची ऑर्डर आलेली. आता ऑर्डर कंप्लीट करता करता मला कुरिअरला आणि त्या ह्याच्या कुरिअरचं पण एवढं आहे, पापड, कुरडई, तूप, खवा. खवा पण येतोय मुंबईला आपला. तरी कोणाला पाहिजे असेल त्याने लगेच ऑर्डर करा. मी तुम्हाला दाखवती पापड, तर एक नंबर पापड आहे, दिसतं का तुम्हाला? बघू शकता, ही 1 किलोचं पापड आहे. आज आहे एकादशी, सगळ्यांना तर माहिती असेल एकादशी आहे. आमचा मनीषा ताईचा उद्या कार्यक्रम आहे, जागरण गोंधळ आहे. आम्हाला जायचे मनीषा ताईला साडी आणायला. एकंदरीत आता कधी मुहूर्त लागतोय साडी घेऊन येतो आता दुकानात गेल्यावर बघू मनीषा ताईला आवडते तसली साडी घेते मी आता. त्यांना म्हणलं चला तुम्हाला स्वतःला, मी स्वतः चला तुम्ही, मी देते तुम्हाला, घेते कसली पाहिजे तसली साडी. तर म्हणल्या नको कविता, तुझ्या मनाने आण बाई साडी. छान ती माझ्याच मनाने कसली आवडत त्यांना तसली, त्यांना फोटो काढून पाठवते, आवडत ती घालते. एकंदरीत बघू शकता ही खवा असा पूर्ण पूर्ण वितळून द्यायचा आणि मगच त्याचे पेढे बनतात. आणि पूर्ण खवा ही मी तुम्हाला दाखवते, भेसळ ह्यात काहीच नाही. ही वितळल्याशिवाय काहीच करता येत नाही, कारण ही वितळाय अगोदर पाहिजे. तुमच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने मस्त ऑर्डर येते बरं का मला. कुरडयाची पण येते ना, एवढं गरम होते, आबाळ आलंय, आबाळ आल्यामुळे काहीतरी लय गरम होते. आणि आता रात्री पण पनीर केलं आम्ही 1 वाजेपर्यंत, आणि परवा पण केलं आणि आज पण करायचे. आम्हाला मनीषाताईची ऑर्डर आली, खवा आणि पनीर. एकंदरीत असा मेनू आहे, गुलाबजाम, पुलाव राईस आणि पनीरची भाजी. म्हणजे असं आहे की मनीषाताई खात्यात, म्हणजे असं ओरिजिनलच सगळं आपण बनवतो ना. खवा पण त्यांना 20 किलो खवा पाहिजे आणि 15 किलो का 16 किलो पनीर पाहिजे. असं काहीतरी यादी मला राजू नानाने सकाळी दाखवली, तरी पण मी देणार आहे आता करून.
आता फ्रेशच बनवणार आहे, कारण आज काय शिल्लक राहिलं नाही. आज 40 किलो पनीर गेले आणि खवा 60 किलो गेला आणि तूप गेले आपलं आज 50 किलो. मी काय सारखा सारखा व्हिडिओ काढत नाही, लोकांना नको वाटायला की सारखं तीच तीच दाखवतात, म्हणून मी काय आज व्हिडिओ काढणार नाही. आज स्वतः मलाच एवढा वेळ नव्हता व्हिडिओ काढायला. आणि मुलं काय सकाळचं लवकर झोपतात आणि उठत नाहीत ना लवकर, संध्याकाळी जातात ना. आज मुली गेल्यात आमच्या दोन्ही पण पुण्याला. तिचं ॲडमिशन 12वीवालीचं घ्यायचं चाललंय पुण्यात. मग तिला फिजिओथेरपी करायची असं तिचं म्हणणं आहे. बघू आता कसं असेल तसं तिच्या तिच्या मनाने शिकून द्यायचं, तिला काय पाहिजे ते करायचं. आपण काय बंधनं त्यांच्यावर लादायची नाही, त्यांच्या मनाने. बघा खवा असा वितळत आलाय आता, तुम्हाला दाखवते मी. वितळलाय खवा. ही काय जी काय आहे ना मी तुम्हाला सगळं रिअलमध्ये दाखवते, कारण ह्यात काय मी काय खोट नाही माझं आणि कुणाला फसवणार नाही. तूप पण एवढं फ्रेश आहे आणि पापड पण छान आहे सगळे उडदाचे, सगळेच प्रोडक्ट येते मी सगळंच छान बनवले. ज्याला कुणाला काय म्हणजे पाहिजे असेल तर त्यांनी म्हणजे असं न हे करता मला सांगा. आणि एकंदरीत छान मध्ये चाललंय. गुलाबजामच्या पण छान ऑर्डरी आल्या. गुलाबजाम पण मी काल बनवले, एक नंबर गुलाबजाम झाले. तुम्हाला दाखवते गुलाबजाम पण कसे आहेत ती. आणि गुलाबजामच्या ऑर्डरी, पेढ्याच्या ऑर्डरी आणि ती बनवायचं आणि ही स्वतः आपण बनवावं लागते, कारण बायकांना बनवायला हवं तर त्यांना कमी जास्त प्रमाण माहिती नाही ना. मग मीच बनवते, पनीर पण मीच बनवते आणि खवा पण आम्हीच बनवतो, म्हणजे आम्ही दोघंच बनवतो. माझे मिस्टर अजून तरी तुम्हाला सांगते कामगार अजून ठेवले नाही, एकच आमच्याकडे बाई आता कामाला. आणि रानात रानात तेवढे का दोघंजण जोडपं एक आमच्या कामाला, रानात तेवढे आहेत. आणि इथं माझ्या हाताखाली फक्त एकच आहे, ती पण घरातलं करून मला थोडीशी मदत करू लागते त्या. आणि तू कुठं निघाला? तोंड धुलंय का आधी बघ, तोंड धु आधी जा साबण लावून. रात्री किती वाजेपर्यंत जागा होता रे बाळा तू? हा, तुझी मम्मी कुठे गेली या? माझ्याकडे आलाय. हा, ये इकडे चल.
खायला प्यायला माझ्याकडंच, मम्मीकडे अजिबात जायचं नाही, आहे का ना? कुणाची मावशी? हा, आणि कोण लाड करतो तुझा?
तू.
बघितलं का, आमचा आर्यन म्हणतो तू लय लाड करतो. आणि नाही खरंच आहे की त्याच्या मम्मीपाशी झोपाय नसतो, माझ्यापाशी झोपायलाही असतो, आहे का नाही बाळा? सगळ्याला माहिती. कोण चाललंय लग्नाला बाळा? तू नाही का? हा का पप्पा? लग्नाला चालला. लय गोडी, लय लय खोड्या करतो, सगळ्या पोरांना मारतो, सगळ्यांना बारकाय पण सगळ्या पोरांना मारतो. एकंदरीत असे गुलाबजाम दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात.